आप देख रहे हैं lokhit samachar.
मूल नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ची धामधूम शिगेला पोहोचली आहे. शहरात राजकारणाचा पारा चढला असताना नगराध्यक्षपदासाठी पाच उमेदवार मैदानात असून त्यांच्यातील स्पर्धा अधिकच रंगतदार झाली आहे. या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी खालील उमेदवार रिंगणात आहेत. भारतीय जनता पार्टी तर्फे डॉक्टर किरण कापगते, भारतीय राष्ट्रीय congress तर्फे सौ एकता समर्थ, shivsena शिंदे गट तर्फे सौ भारती राखडे, बहुजन समाज पार्टी bsp तर्फे स्वाती मद्रीवार, अपक्ष सौ गीतांजली तांगडे. लोकहित समाचारने या पाचही उमेदवारांशी प्रत्यक्ष संवाद साधत निवडून आल्यास शहराच्या विकासासाठी त्यांचा दृष्टिकोन, रोडमॅप आणि प्राधान्यक्रम काय असतील याची सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. चला आता पाहूया मूलच्या भविष्यासाठी हे पाचही उमेदवार काय म्हणतात, त्यांचे व्हिजन काय आहे आणि ते शहरात कोणते बदल घडवण्याचा निर्धार व्यक्त करतात.
या मूल नगरीमध्ये नगर नगर परिषद मूलमध्ये मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळालेली आहे आणि मी या नक्कीच संधीचं सोनं करेन, कारण आम्हाला एवढं कुशल नेतृत्व लाभलं आहे आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवार आणि त्यांनी मला ही संधी दिली, ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. कारण आजपर्यंत भाऊंनी पंधरा वर्षापासूनच आपण आता काळ बघितला, सतत आणि सतत त्यांनी या मूलचा विकासच केला आणि अगदी मूलचा चेहरा मोहरा बदलवून टाकलाय. आणि आता आम्ही सुद्धा याचे वाटेकरू बनू याचा आम्हाला फार आनंद होत आहे की भाऊनी मॅक्झिमम काम तर केलेलंच आहे, पण आता उरलेले जेवढे काम आहेत, उदाहरणार्थ की नगर परिषदची इमारत तयार झाली आहे, शाळेची इमारत तयार झाली आहे की आपल्या गरिबांच्या पोरांना चांगलं शाळा मिळावी, चांगले चांगल्या शाळेत जावीत असं प्रत्येकाला वाटतं आणि त्यामुळे आता ती शाळा देखील आपण सुरू करत आहोत. लोकांचा पट्ट्यांचा जो प्रश्न आहे मेन, आता या पट्ट्यांसाठी आपण आखीव पत्रिका तयार होणार आहे आणि भाऊंनी ठरवलं आहे आणि आम्ही त्यांचे माध्यम आहोत आणि शक्यतो आमच्या हातातून जेवढं शक्य आहे आमच्या शक्तीनिशी ते सगळ्याच्या सगळं आम्ही प्रत्येक घटकांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, रोजगार निर्मितीसाठी आणि सगळ्या लहान विद्यार्थ्यांपासून तर अगदी पशुपक्ष्यांपासून सगळ्यांसाठी आम्ही सदैव तत्पर असू.
नमस्कार, मी सौ एकता प्रशांत समर्थ, काँग्रेसतर्फे नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून या इलेक्शनमध्ये उभी आहे. मी जर निवडून आली आणि अध्यक्षपदावर बसले तर मूलमधल्या जशा पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याच्या आहेत, नालीच्या आहेत, स्वच्छतेच्या, त्या बऱ्याचशा, परत रोजगार, युवकांसाठी रोजगार संधीच्या ज्या प्रश्न आहेत ते सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेल आणि आपले चांगले कार्य करून दाखवेल. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ भारती सुनील राखडे. मूल शहरामध्ये जी नगर परिषद निवडणूक होऊ घातलेली आहे, या निवडणुकीमध्ये मी shivsena शिंदे गटाकडून आदरणीय maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी मी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी ल- लढत आहे. आणि मी मूलच्या जनतेला एवढं बोलू इच्छितो की जर मला नगराध्यक्ष पदासाठी जर मला निवडून दिले आणि माझ्यावर विश्वास ठेवून मला काम करण्याची संधी दिली तर मी या मूल शहरासाठी काही विशेष माझ्या मनामध्ये आहे ते मी करणार आहे. जसं नाली असेल, रस्ते असे असतील, या ठिकाणी मेन तलावाचं सौंदर्यीकरण असेल, महिलांसाठी बाजारामध्ये संडासची व्यवस्था, बाथरूमची व्यवस्था, त्याचप्रमाणे इथला जो घनकचरा वगैरे आहे त्यासाठी बाहेरच्या कंपन्यांना टेंडर दिला जातो, तो आपल्या मूल शहरातला पैसा मी दुसऱ्याला जाऊ देणार नाही. इथल्याच काही बचत गटांच्या महिलांना आपण ती संधी उपलब्ध करून देऊ. त्याचप्रमाणे इथे आरोग्य आरोग्याची खूप मोठी समस्या आहे. वेळोवेळी डॉक्टर्स अवेलेबल नसतात, आपत्कालीन विभागमध्ये वेळेवर आपल्या उपचार मिळत नाही, तर त्या सर्व गोष्टीकडे मी लक्ष देणार. शिक्षणाकडे जास्त भर देईन. जसं नगर परिषदच्या माध्यमातून सी बी एस ई इंग्रजी माध्यम चे शाळा इथे सुरू करण्याकरता मी प्रयत्न करीन. त्याचप्रमाणे आपल्या इथल्या युवा पिढींसाठी, कारण इथली युवा पिढी ही आमची ताकद आहे आणि त्यांच्यासाठी आपल्या जसं एम I D सीमध्ये कंपन्या आहेत तिथे आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार.
स्थानिक स्वराज्य संस्था या ताऊभाऊंच्या अधिकाराखाली आलेल्या आहेत. आजपर्यंत आपण बघितले की जे नगरसेवक आहेत किंवा जे नगराध्यक्ष आहेत हे त्यांच्याच वर्चस्वाखाली काम करताना दिसतात. तर आम्ही याच्यासाठी यामध्ये सहभागी झालेलो आहे की सर्वसामान्यांचा सहभाग हा स्थानिक संस्थांमध्ये झालेला झाला पाहिजे. स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य, म्हणजे मग माझं गाव, माझं सरकार, माझं राज्य. आणि या संकल्पनेखाली आम्ही या निवडणुकीमध्ये सहभागी झालेलो आहोत. तर या आपण जर बघितलं तर मूल क्षेत्रामध्ये आज आम्ही फिरलो, त्याच्यामध्ये आपण बघितलं की किती प्रगती झालेली आहे, किती नाल्या साफ झालेल्या आहेत किंवा नाली जे आहेत ते झाकणं सुद्धा लावलेली गेलेली नाही. मग एवढे चौदा नगराध्यक्ष झालेले असताना सुद्धा ही स्थिती का बरं आहे मूलमध्ये? आता मूलच मग अशा प्रकारचं आहे तर गावोगावी काय स्थिती असेल? मग याचा निकाल लावण्यासाठी जे स्थानिक स्वराज्य दोनशे त्रेचाळीस जे कलम दिलेला आहे ते आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. चिन्हापुढची बटन न दाबता नावाचं बटन दाबा आणि आम्हाला विजय करा आणि या या गावामध्ये आमचं गाव आमचं सरकार असं घेऊन या, एवढी मी माझ्या जनतेला विनंती करते.
सर्वांना माझा स्वाभिमानी नमस्कार आणि क्रांतिकारी जय भीम. तर मूलवासियांनो, मी चैताली मद्रीवार वाटे, बसपाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवार. यावर्षी जो आपण मूल बाहेरून बघतोय त्याची अवस्था आणि मी अनुभवलेला गृहभेटी गृहभेटी देताना जो मूल मी बघितला आहे त्याची अवस्था ही फारशी वेगळी आहे. ज्या समस्या तिथे तळागाळातील लोक अनुभवत आहेत त्या मी स्वतः बघितल्या आहेत. तर आज आपल्या मूलमध्ये रस्ते आहेत पण प्रगतीचा मार्ग नाही, नाल्या आहेत पण त्यांची सोय नाही, दवाखाना आहे पण आरोग्याची बांधिलकी नाही, शाळा तर बांधल्या गेली आहे पण तिथे शिक्षण नाही. मग विकास कुठे आहे? हाच विकासाचा मार्ग शोधण्यासाठी मी आज तुमच्या समोर तुमच्यातली तुमच्यासाठी या माझी चळवळ सुरू केलेली आहे. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आज माझी जनता कुठल्या कुठे पोहोचू शकते हे दाखवायला मी तुमच्यासाठी तुमच्यासाठी उभी आहे. त्यासाठी आपण सर्व सर्वांनी आज उमेदवार पाहायचा आहे, त्यांचे विचार पाहायचा आहे. मला अनुभव जरी थोडे राजकारणातले कमी असले तरी समाजकारणाचे फारसे आहे आणि महापुरुषांचा विचाराचा ठेवा सुद्धा आहे, त्यांचा वारसा सुद्धा आहे. तर मी सर्वांना विनंती करते की आपण यावेळची निवडणूक फक्त पक्ष न पाहता एक उमेदवार पाहायचा आहे आणि हत्ती या चिन्हावर बटन दाबून फक्त आणि फक्त चैताली मद्रीवार हिलाच विजयी करायचं आहे. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार.